Very nice. तर इकडे बघताय ते बघा समोर ना तिकडे पूर्ण थवाच्या थवा आहे रोवणांचा. हे बघा काय भारी वाटतात. ही बघा या भोंबाडात ना आपल्याला परत रोवणं भेटली. ही बघा तिकडे स्वतः स्वतः ना हे बघा मंडळी इकडे किती भेटली ती, आणि सगळी चांगली आहेत. पाऊस पण तेवढाच झाला ना. हा बघा इकडे ना हारा आमचा आता पूर्ण भरल थोड्या वेळाने. नमस्कार मंडळी, मी सौरभ, स्वागत करतो तुमचा Saurabh Gavade VLOGS या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या मंडळी आज आपण पुन्हा चाललो आहे रोवणं काढायला. तर मी रानात ना गुरं आणायला गेलो होतो, तर येता येताना बरीच अशी रोवणं दिसली आणि मी येताना ना थोडी रोवणं घेऊन पण आलो दोन तीन ठिकाणची. तर ती ना पांढरी रोवणं होती आणि थोडी कुरटी रोवणं होती. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये मला म्हटलं होतं की तुम्हाला कुरटी रोवणं देखील दाखवेन. तर आता आपण जी रोवणं काढायला आलो ना तर ती पांढरी रोवणं आहे. ती काढून झाल्यानंतर ना आपण थोडं फिरून बघूया त्या रानामध्ये. जर कुरटी रोवणं भेटली तर ती तुम्हाला दाखवेन, नाही भेटली तर मी घरी घेऊन आलो ना तर त्याच्यामधली थोडी दाखवेन. तर आज आपल्यासोबत रोवणं काढायला असणार ते म्हणजे पांडू आणि आपली लाडकी चिचुंद्री. तर ती पण आता पहिल्या आज या वर्षामध्ये पहिल्यांदाच रोवणं काढायला चालले. तर ते आता घरामध्ये गेले हार आणण्यासाठी, कारण आपण पाहिलेली रोवणं ना बरीच आहेत आणि थोडं शोधल्यानंतर देखील आपल्याला मिळते. तर त्याच्यामुळे ना रोवणं आणण्यासाठी काहीतरी पाहिजे, तर ते आणण्यासाठी हारा आणायला गेले. तर खरं तर म्हणजे आजचा आपला प्लॅन ना आपण जे खेकडे पकडण्यासाठी डबे लावलेत ना तर ते डबे काढायला जायचा होता, पण आता रोवणं दिसली तर पहिलं रोवणं काढायला जाऊया, कारण रोवणं ना बराच वेळ राहत नाहीत, पाऊस पडतोय ना तर त्याच्यामुळे ती लगेच खराब होतात आणि उद्या सकाळपर्यंत पूर्ण खराब होऊन जाते. त्याच्यामुळे म्हटलेलं आधी पहिले रोवणं घेऊन येऊया आणि नंतर मग थोडा उशीर झाला तर मग डबे बघायला जाऊया. तर चला म्हणजे पटापट जाऊया आता रोवणं काढायला. चला. खय जाता मावऱ्याला?
नाही, हे टोपलं घेऊन रोवणा भेटतात काय बघतलोय.
आपण आलो आता किंजलीच्या पाण्यावरती. आमच्या इकडे नाही बघा, इथे ना खाली एक छोटा झरा आहे तर त्याला किंजलीचं पाणी भरतात. तर आता इथे मोरीवरती गाडी लावलेली आहे आणि इथून ना चल आपण या गोंडाने गुरं लावतो वरती, तर याच गोंडाने आपल्या वर जायचं आहेत काय.
काय दिसलं का?
हां चला.
आज पण आपल्या ना पांढरीच रोवणं दिसलीत. मला थोडी जाताना ना कुरटी रोवणं भेटली, तर मी तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवीन ती कशी असतात. ती थोडी तांबूस तांबूस कलरची असतात. आणि आज पूर्ण पांढरा रोवण रोवणांचा थवाच दिसला आहे आपल्याला, भारी.
पाऊस येतोय.
आणि काढायला पण आता तेवढीच मजा येणार आहे. थोडी संध्याकाळ झाली आणि पाऊस पण थोडा थोडा पडतोय आता. थोडी रानातच आहेत, पाऊस आला. आणि इकडे बघताय तरी बघा आपली चिचुंद्री बघा कशी पुढे पुढे धावते रोवणं काढायला.
मला दिसलेच नाही यंदाच्या वर्षात.
यंदाच्या वर्षात बघितलं नाही तिने, त्याच्यामुळे पुढे पुढे धावते. रोवणाची हावरी ना.
मग मटणापेक्षा ते भारी लागतं.
<laughs> हा, मच्छी मटण खात नाही पण रोवणं जाम आवडीने खाते. भिजू नको बाय, पांडुकडे छत्री आहे बघ.
पांडू छत्री घेऊन ये.
तर ह्या इथे जांभे आहेत आणि ह्या जांभेच्या थोडं पुढं आहे ना तिकडे रोवण आहेत.
नाईस.
Very nice. तर इकडे बघताय ते बघा समोर ना तिकडे पूर्ण थवाच्या थवा आहे रोवणांचा.
घाललं पोराने कपडे घाल.
त्यातली थोडी खराब पण झाली तसं वाटतंय. इकडे बघताय हे बघा, हाय चांगले आहेत, बऱ्यापैकी चांगले आहेत.
लवकर आली होते पांडू.
आणि इकडे ना पूर्ण थवाच्या थवा आहे, काय जबरदस्त दिसतोय बघा.
अडकलं मी, थांब. येऊ.
कोकणातील रानमेवा, कोकणातील व्हाईट गोल्ड सोनं ना बाय.
होय, मला काटा लागलाय ना,
आणि दिसतंय बघा, हे बघा, ही टवटवीत आहेत, एक नंबर आहेत. हे बघा तिथपर्यंत आहेत पूर्ण.
अडकले मी.
आणि तिकडे खाली पण ना त्या झाडाच्या मोदाजवळ पण, ती नंतर बघूया आपण, आधी ही काढूया. काय भारी बघा दिसतात.
साहेब प्लीज हणको
साईडली देतो साईड. आणि इकडे ना ही थोडी ही बघा पाणी आलेत, ही थोडी खराब झालीत, पण ही इकडे ना ही टवटवीत आहे मस्त.
म्हणजे कुठं म्हणलं ओ
ही बघ आहेत तिथे खाली थवाच्या थवा आहे बघ ना, काय भारी वाटत ना.
मस्त असा.
चला पटापट काढूया आता ही.
ते मुदात पण आहे झाडाच्या खाली तिकडल्या बाजून तिथं काय आहे तर कसला आहे
हां आहेत तिथं काढूया. ह्या रानात जरा बघूया खाली इकडं फिरून नंतर काढून झाल्यावर. पटापट काढायला घे
पांडू. मला बस
दोघांनी पण काढा. आणि पूर्ण उपटा मोदापासून
मी पहिल्यांदा काढतोय.
येतील, येतात ती.
तुटलो
इकडे नाही बघा, ही मस्त आहेत एकदम टवटवीत आहे ती. ही बघ येतात, पूर्ण देठ येतोय आता, पूर्ण देठ आला पाहिजे. हे घे. थवा रोवणांचा एका दुसरा तुटतो, बाकी सर्व हे बघ येतात अलगद ओढवरती मग येतात.
तुटला तुटलं मास नाही. हे हे आहेत काय कडक मातीत आहेत,
हम्म असू देत कडक मारी तरी पण येतात.
ते खराब झालं.
हां हां खराब झाले ती घेऊ नको, पांढरी आहेत ना ती घे फक्त.
कडक कडक असतील ती.
हम्म ठीक आहे, ही मस्त आहेत, ही फ्रेश आहेत.
तुला येतात काढतात, मग काय येत नाही काढता.
ही बघ अशी धरायची नाही उपटायची बघ अशी येतात
तुटलंय हे बघ एवढूसच येतंय.
मस्त.
पांडू हरा कुठं आहे? खिशात माझ्या.
हरा कुठं आहे? पण त्याच्या खिशात. खराब नाही झालीत पण काय काय खराब झालीत, काय काय चांगले आहेत.
तुटतात काय काय
हां तुटतात तुटतात ती नको घेऊ.
तशी तुटतात ना मुदात तुटतात.
नाही चांगली आहे ती, हे दिसत आहेत फक्त आपल्याला पण चांगले आहेत.
मी कुणीकडे जातलंय देखू.
हे बघा काय भारी, इकडचीही चांगली आहेत.
हे पाणी ना घेऊ घे, तेवढी नाही कडक असतील
इकडे चिचून बघा कशी काढते.
हे पाण्यावर घे घेऊ.
पाण्यातली नको घेऊ, चांगले आहेत ना तीच घे फक्त.
सत्री आहे ती. मस्त आला रे. हे बघ पहिलंच मी काढलं अक्क मगातपासनं.
हम्म एक काल आता छत्री. हम्म कुठली मी आणली ती ना?
परवाची मस्त होती त्या दिवशीची.
हां, ही पण ही पण मस्त आहेत अजून.
पप्पांनी एक नेलेलं होतं नाही काय,
ही बघ, ही चांगली चांगली आहेत ना ती घे.
खाली आत लपलेत
इकडे ना थोडी खराब झाली असतील बांधाखाली. तिकडे झाडाच्या मधात पण बघितली होती मी. ही बघ, ही काढ, येत आहेत अखंड,
पायाजवळ बाई एक आडवं झालंय.
भारी. ते खराब आहे, काळ्या पण आहेत काय काय.
बघ त्या तुम्हाला कशी येतात माहितीच नाही.
होय
काय काय दिसतं तू अभी बच्चा है, ये देख हे तुटला.
येतात का? आणि इकडे नाही बघ, ह्या काळ्या पण आहेत. एक दोन तीन ना काळ्या आहेत. इकडची चांगली आहेत, ही चांगली आहे ती बघ इकडची, ही मस्त आहेत.
ते अजून
सगळीच येते.
ही बघा, हां काय काय ना ही चांगली आहेत.
उमलतायत.
सकाळी असती ना, नाही तर काल संध्याकाळी मस्त भेटली असती.
हम्म, कळे भेटले असते काल.
हां ही बघा, ही पाणी आली, ही ना खराब झाली पूर्ण.
तरी आज पाऊस तरी आज पाऊस नाही आहे, पाऊस कमी आहे आज.
हां पाऊस कमी आहे.
एक चांगलं काढलं, एक कुठं
कुस करतो तुटतं अर्ध्यात.
काढा पटापट.
तुम मालक है क्या?
मग मी मालकच आहे, मीच बघितलेत.
हम्म
मी बघितलीत म्हणजे मी मालक या रोवणांचा.
बयो आता ग बया.
असे कळे पाहिजेत हे मस्त.
पुढचं पण त्याच्या खाली बघ.
कंडाला
इसके लिए बनाने के लिए मेरे को बहुत टाइम लगेगा.
तूच बनवणार ना सर्व?
हाँ, धोने के लिए फिर मग
सर्व तूच बनवणार? बनव. ही बघा एवढी खराब झाली ही.
शिकतलोय, अजून शिकतलोय मी.
इथे खाली पण आहेत, ही खालची दोन चांगली आहेत. ही बघ दोन तीन काय बरीच आहेत.
चांगली मोडत नाहीत चांगली.
पाणी घेतला नाही रे त्यांनी बाबू. इकडे ना ह्या झाडाच्या पाठी दोन आहेत.
तुम्ही पाणी पिलं तर
ही बघा कुठे गेली ही बघा,
घेतलं. हम दो बच्चे हैं, अक्कल के कच्चे हैं.
ही दोन चांगले आहेत. हे घे.
सगळीच पाणी
हां आणि इथे ना ह्या झाडाच्या इथे पण बघितली होती मी, ती बघतो वाट नाही इकडून जायला.
ते नको पाणी आहे.
आणि इकडे बघते बघा, इथे ना झाडाच्या मधात आहेत ना, ही खराब झाली. तरी दहा बारा होती जास्त, खराब झाली सर्व. हे काय वास येतो बेकार.
मच्छर चावलाय.
मच्छर पण जाम आहे इकडे रानात. आता ना थोडी जरा फिरून बघतो इकडे मी, भेटतात काय ती. कारण मी मग अशी जाता जाता ना तीन ठिकाणा का तीन ठिकाणी काढली. झाली सर्व काढून. किती भेटली ही बघा, एवढी भेटली आपल्याला रोवणं, पांढरी रोवणं.
यस, इतनी मिली है.
काळ्या नाही भेटल्या आज, आज सगळी फुललेली भेटली. ही बघा काय काय चांगले आहेत, काय काय थोडी पाणी आरलेत, तरी पण अजून चांगले आहेत. हे बघा काय भारी वाटतात.
हा हे बरोबर आहे तुझ्यासाठी पांडू, मापात आहे.
चला एवढी काढून झाली, आता थोडं फिरून बघतो आणि भेटले तर तुम्हाला दाखवतो लगेच. नाही म्हणजे खालची रोवणं ना सर्व काढून झाली आणि मी ते रोवणं काढून झाल्यानंतर मी इकडून रानातून शोधत शोधत थोडं वरती आलो आणि वरती आल्यानंतर ना इकडे आपल्याला परत रोवणं भेटली पांढरी. तर ही बघा, तर इथे परत पांढरी रोवणं भेटली आणि त्याच्यामध्ये काही रोवणं चांगले आहेत आणि काही रोवणं ना थोडी खराब आहेत. तर आता जेवढी चांगले आहेत ना तर तेवढे काढून घेऊया. इकडे ही पांढरी रोवणं परत भेटलेत आपल्याला, यातली ना काही चांगले आहेत ही बघा, आणि इकडे ही चांगली आहेत ही बघा, आणि इकडची ना ही खराब झालीत पूर्ण, ही फ्रेश आहेत. ज्या रोवणांना खराब वास येतो ना तर ती खराब झाले तसं समजायचं. हे बघा, ह्या रोवणाला मातीतून वरती यायला भेटलं नाही. इकडे ही दोन आहेत, तर ही पण बघूया चांगले आहेत काय. हां, ही दोन चांगले आहेत, ही बघा. आणि इकडची ना ही पूर्ण खराब झाली. पांडू भेटली तुला? आहेत काय? आलो तर पांडू पण म्हणतोय तिकडे एका ठिकाणी आहेत, तर इथं नाही बघा, हे चार पाच भेटली तर ती घेऊन जावे. चार पाच भेटली, पांडूला पण चार पाच भेटली, मला बरीच होती पण यातली चार पाच चांगली आहेत.
मला उगाच जाण्याला लावलं.
थांब तो आमच्या पाठूनच राहता, हारा भरून येऊया आपण. कुठं आहे दुसरी?
अरे भाई ये वजा लेके घूमने को नहीं होता है मेरे को.
ही भेटली तुला? चार आहेत, ही चांगली आहेत, ही बघा चार पांडूला भेटली.
पाकली पण चावली चावली चावली.
आणि आता तिथे कुठेतरी बघितला ना, कुठं आहेत? हां
तिथनं जा खाली, बोंबाडा दिसता तुझ्या सामने जा.
तिथून आहेत. पांडूला पण अजून इथं दिसलेत कुठेतरी, तर ती बघूया चांगली आहेत. आज काय रोवणांचा रानात भर आलाय वाटतं, सगळी रोवणं आपल्याच भेटणार आहेत आज. चल. आणि इकडे बघता ही बघा, ही ना इथे रोवणं येऊन गेलेत आणि इकडे ना ही तांबडी रोवणं आहेत. आज तुम्हाला तांबडी रोवणं पण बघायला मिळाली, कोरटी रोवणं. तर ही बघा, ही ना कोरटी रोवणं आहे, ही बघा. इकडे ना बरीचशी येऊन गेली आणि आता त्यांचे ना फक्त देठ उरलेत, पुढे असतील बघ. आणि कळ्या पण आहेत काय काय, ही बघा इकडे कळा आहे, ही बघा ही तांबडी रोवणं, ही पण खायला मस्त लागतात. हे घे, अजून थोडं पुढं जाऊया बघूया आहेत काय. हे जे वारुळ दिसत आहेत ना इकडे, ही बघा, तर ह्या वारुळांमध्ये ना जास्त करून तांबडे रोवणं असतात. आहेत का इकडे वरती बघा बोंबाडं, आमच्या इकडे त्याला बोंबाडं बोलतात, काही ठिकाणी वारुळ बोलतात. आमच्याकडे वारुळ पण बोलतात आणि बोंबाड पण बोलतात. तर इकडे ना रोवणं शोधतोय आणि परत ही बघा ह्या बोंबाडात ना आपल्याला परत रोवणं भेटली. ही बघा इकडची चांगली आहे सगळी आणि ही ना एकदम चांगली आहे ती बघा, कळे पण आहेत आणि रोवणं पण आहेत, काय भारी दिसतं बघा. तिथपासून पूर्ण भरलं आहे. आई शपथ. हा यय बरीच आहेत. ह्या जे आज या रानात रोवणंच रोवणं आहेत वाटतं ना, किती बघायत. हे पण काढायला लागणार आपल्याला आता, म्हणजे आजचा आणलेला आपण जो हार आहे ना तो पूर्ण भरणार असं वाटतंय. ही बघा वरून पण, हा ही बघ किती आहे ती, आणि ही ना एकदम चांगलेच सर्व. ही बघा काय भारी दिसत आहेत. छत्री घेऊन ये, छत्र्या घेऊन ये दोन्ही पण. चला ही पण फटाफट काढूया. इकडे ना आम्ही ही रोवणं काढतोय आणि आता अचानक पाऊस पण आलाय, त्याच्यामुळे आता पूर्ण भिजायला पूर्ण. आणि ही रोवणं ना चांगली आहेत, हे बघा.
तुमचा पाऊस पडू दे, मी आला
हां हे बघा कसं दिसतंय भारी. पाऊस आला, ये लवकर. तिकडे शोधता शोधता ना हे बघा मंडळी इकडे किती भेटली ती. आणि सगळी चांगली आहेत. हारा भरणार नाही. आमच्या बायचे रिॲक्शन बघा, एक नंबर. हारा पूर्ण भरणार आता. इकडे बघा पूर्ण आहेत, कळ्या पण आहेत आणि मस्त आहेत ना, चांगले आहेत काय बघ सर्व. किती बघा आहेत, हारा भरणार पूर्ण. आणि आमची हावरी बघा भिजते तरी पण रोवणं काढते पूर्ण आतमध्ये. ती बघा बरीच आहेत. थांबा दाखवतो थोडा वेळ. पाऊस पण आता बराच पडायला लागला, त्याच्यामुळे जरा काढताना प्रॉब्लेम होणार आहे. आणि ही ठेवून तर जाऊ शकत नाही आपण, कारण उद्या सकाळी पूर्ण खराब होतील. पाऊस पण तेवढाच झाला ना. हा बघा इकडे ना हारा आमचा आता पूर्ण भरल थोड्या वेळाने. आणि इकडे ना बरीच आहे ही बघा, इकडे आतमध्ये ना पूर्ण रोवण्यात आहेत सगळी.
मी थंडी लागली.
आणि पाऊस पण अचानक आला, त्याच्यामुळे आम्हाला काढायला थोडा वेळ होणार आता. आणि आमच्या इकडे तिथूनही बघताना तरी बघा ह्या रानातून कशी बघा चालले. ए बघून काढा, हा सगळी काढ पण बघून काढ, कारण इकडे ना ही बघा बरीच आहेत, बरीच म्हणजे बरीच आहेत.
जमलं, भिजवलाय मला.
कारण आम्हाला वाटलं नव्हतं आलेलो तेव्हा, आम्ही एकाच ठिकाणी बघितली होतो तीच काढायला आलेलो होतो, पण आम्ही एका ठिकाणी काढता काढता आम्हाला चार पाच ठिकाणी भेटली. आणि तिकडे पुढे ना तिकडे पण एका ठिकाणी थोडी कुसली, तर ती कोरटी रोवणं होती. इकडे ही पांढरी रोवणं आहेत. काढा पटापट, हारा भरू दे.
पलटी पलटी.
हारा भरत आला. आणि इकडे बघा एवढे आहेत अजून, चांगले आहेत नाही, चांगले सर्व.
हो
आणि इकडे बघा कशी काढते ती, दिसत पण नाही आमची चितुंद्री आतमध्ये. आणि बरीच आहे तिकडे.
भिजायला झालंय.
हम्म, काढा पटापट. तर मी पण थोडी काढायला मदत करतो, कारण बरीच आहे ती, काढून होणार नाहीत लवकर नाही तर. आणि अजून आपल्याला शोधत जायचं आहे. ही बघा ही ना मस्त आहेत, मग अशी जी काढले ना आपण सुरुवातीला त्याच्यापेक्षा, हां त्याच्यापेक्षा ही मस्त आहेत.
काय काय चेक करा फक्त.
हा चांगले आहेत, काय काय थोडी झालीत.
काय काय पहिली फुलली ती खराब झाली तर.
हम्म, पहिली फुले ती थोडी खराब झालीत, बाकीचे ना चांगले आहेत. इकडे काळ्या पण आहेत, हे बघ. चावली मच्छर, मग पटापट काढा, मच्छर चावते मग पटापट काढा. त्यात अजून असतील तिकडं पुढं, शोधूया थोडी.
काढायला पण जाम मजा येते. काय काय अक्की येतात आणि काय कायांचा देठ तुटून येतोय.
ह्या पहिला फुललेला भर आहे अर्धा.
काय भारी दिसत, वरून पांढरी आणि खालून पण पांढरी बघा. देठ नाही यांचा पूर्ण येते. मच्छर पण जाम चावायला लागले आता. तेव्हा इकडे पांडू ना वाहतूक करतोय बघा, हारा भरला तिकडे आणि हारा ठेवायची कामं करतोय पांडू. चल झाली,
चेक करतोय थांब.
चेक कर आणि काढून घे पटापट. हे बघा इकडे ना हारा भरला आमचा आणि बाहेर पण आता पाऊस पडायला लागला आहे, भरपूर पाऊस पडतोय. तर आपण ना इकडून सुरुवात केलेली होती रोवणं शोधायला. तर पहिले आपल्या तिकडे भेटली, दुसरी इकडे वरती भेटली आणि त्याच्यानंतर हे पूर्ण रान फिरून फिरून आलेलो आम्ही, म्हणजे मी फिरून आलो आणि तिथे एक पासा भेटली, ती कुरटी रोवण होती आणि इथून बाहेर आलेलो. तर बऱ्यापैकी भेटली रोवणं आणि इकडे हारा भरला आहे. तर आता बाहेर पाऊस पण पडतोय आणि आता पटापट घरी जाऊया. चला इकडे बघताय मम्मी आमची ना वाटे घालते आता रोवणांची आणि आपल्यालाही बघा एवढी रोवणं भेटली, एक हारा भरला पूर्ण. आणि इकडे नाही बघा ही कुरटी रोवण आहेत आणि ही पांढरी रोवणं, ही कापसारखी आहेत थोडी बुदबुदीत लागतात कापसारखे आणि ही थोडी कडक लागते बुलबुलीत.
कडक आणि बुलबुलेत असतात थोडी वरून.
हां वरून बरीच बुलबुलीत असतात ही बघा, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं मी, कारण ही वरून बरीच बुलबुलीत असतात ही बघा. आणि ही शिजतात लवकर. ही कुरटी रोवणं तांबूस कलरची.
नको
आणि मम्मीने आमच्या इकडे वाटे घातला ते बघा सर्वांना, कारण आपल्याला यावर्षी ना बरेच भेटले ती बघा, त्याच्यामुळे ना सर्वांना थोडी थोडी देऊया.
आपल्याला भेटलेत ना त्यातल्याच घ्यायचे,
होय ना मम्मी? सगळ्यांना वाटू वाटून खायचं.
वाटून वाटून खायचे सगळे.
हां आपल्याला भेटलेत म्हणून.
आपल्याला पाहिजेत
आपल्याला पाहिजे तर आपण दुसऱ्याकडून मागूया. दुसरे आपण दिले की आपल्याला दुसरे देतील ना. हां आमच्या मम्मीचं असं असतं, भरपूर भेटले ना की मम्मी आमची सर्वांना वाटते, सगळ्यांना देते, कारण हे सर्वांनाच भेटतील असं नाही, यावर्षी आम्हाला भेटलेत.
सगळ्यांना दोन दोन वाटायचे. हा, पुढच्या वर्षी दुसरं कोणाला भेटलं तर आपल्याला देते.
हां दुसरे कोणाला भेटलं तर आपल्याला देतील आणि आम्हाला यावर्षी बरेच भेटलेत, मग आम्ही सर्वांना थोडी थोडी, जास्त नाही पण थोडी थोडी का होईना थोडी थोडी देऊया. चला म्हणजे घरी आलेलो आहे आणि बरीच अशी रोवणं भेटली आपल्याला आज. तर आपण पहिल्या ठिकाणी काढायला गेलेलो ना रोवणं, तर तिथे हरा आपला अर्धाच झाला होता, म्हणजे अर्ध्यापेक्षा पण देखील खाली होता, म्हणजे कमी होता. तर त्याच्यानंतर ना आपण पूर्ण रानात शोधलेली, तर तेव्हा बरीच अशी रोवणं भेटली आणि आपला हारा पूर्ण भरला. तर रोवणं काढायला देखील खूप मजा आली. आणि आपल्यासोबत जे दोघं कार्टून होते ना, पांडू आणि चिचुंद्री, तर ते दोघे देखील खूप एन्जॉय करत होते. आणि रोवणं काढता काढताना मध्येच पाऊस देखील आला, तर त्याच्यामुळे थोडं भिजायला देखील झालं. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं म्हटलं होतं की तुम्हाला मी कुरटे रोवणं देखील दाखवेन, तर ती पण आज पाहायला मिळाली तुम्हाला, तांबूस कलरचे असतात. तर आज आपल्या दोन्ही रोवणं, पांढरी रोवणं आणि तांबडी रोवणं तांबूस कलरची दोन्ही एकत्र पाहायला मिळाली आहेत आणि आपल्याला दोन्ही पण भेटले आहेत. तर आपण जी आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ, तर आपण पहिला व्हिडिओ बनवला होता ना रोवणांचा, तर त्या व्हिडिओला ना तुम्हा सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
आणि आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा आणि जर कोण आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ म्हणजे इथेच थांबूया आणि भेटूया लवकरच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.